नमस्कार मित्रांनो, मी सूर्या डोंगरे, Me Malvani Manus. या कोकण प्रवासामध्ये तुमचं सर्वांचं संध्याकाळचं मित्रांनो स्वागत करतो आहे. तर मित्रांनो, कपाळावरती काय माहीत आहे, हळदीचे कांदे आहेत आणि ते आज आम्ही लावतो. हळद कशी लावली जाते, शेतामध्ये पोहोचलो आहोत आणि तुम्हाला हळद लागवड या व्हिडिओच्या माध्यमातून दिसेल. बघा, हा आमचा हा तरवा आहे, हा इकडे तरवा, हा मी पेरलेला तरवा आणि ह्यो आमचो काकांचो तरवो. अजून खत मारला नाही हा. खंय गेली आहे? तर मित्रांनो, हे जसे दोन हळदीचे बघा बेड बनवलेले आहेत, तसेच इकडे आपल्याला हे दोन बेड बनवलेले आहेत. मेन म्हणजे पहिला असं प्लेन बेडसारखं बनवलं जातं. त्याच्यानंतर अशा कुदळाने रेषा मारल्या जातात, म्हणजे त्याला बिरकोटे म्हणतात. आणि त्याच्यावरती हळद मारली जाते, हळद कीटकनाशक लागू नये म्हणून. आणि तसंच इकडे आपल्याला इकडे बनवायचं आहे. आणि ह्याच्यानंतर दोन दोन कांदे हळदीचे लावले जाणार. काय मदर? तर समोर आहे ती शेती, समोर आहे डोंगर आणि निळं शुभ्र आकाश. तर मित्रांनो, बघता बघता मी म्हटलं बिरकोट काढून घेऊया आणि पटापट हळद घालूया, कारण पाऊस पडताना जेव्हा हळद घालताना, म्हणून पटापटा मी बिरकोट काढूक सुरुवात केलं आहे. बघता बघता कधीच आपले बिरकोटे रेडी पण झाले आणि थोड्याच वेळात आपण हळद घालणार आहोत. आता फक्त बिरकोट काढून घेऊया, म्हणजेच रेषा. तर मित्रांनो, असे दोन बेड तयार झाले आहेत हळदीचे, एक इकडे आणि एक इकडे. आणि इकडे आपल्याला हे बघा, या साईडला हळदीचे कांदे आहेत, म्हणजे गेल्या वर्षीचे. आणि ते दोन दोन कांदे असे लावायचे. हे बघा, खडे तोंड, उत्तरेक तोंड, हे वरच
वर
अशा लाईनीत एक इत. हे बघा, एवढ्या एवढ्या अंतरावरती किरण, आता अंगठ्यापासून किरणकडे हाही एक लावायचो, दोन दोन कांदे. तर असे झपाझप लावले जातात कांदे फटाफट. हे इकडे असे बेड बनवलेले आहेत, हे बघा. आमच्याकडे आई आता हळदीचे कांदे घालता. मग म्हटलं आई हळद घालीत होती तर माका जमता का बघूया. आईच्या समोर मी हळदीचे कांदे नेऊन ठेवत होते फक्त. तर आईन कसे लावता बघलं आहे आणि जर माका जमता का बघूया म्हणून मी पण सुरुवात करतलं आहे. जेवढे आई हवे होते तेवढे दिले आणि मी सुरुवात केलं आहे हळदीचे कांदे लावू. फक्त दोन दोन कांदे हळदीचे लावायचे आपल्या इंचावरती.
मग काय मित्रांनो, माका तर लावकच जमाकच लागले. मी फटाफट लावीत गेलो आहे आणि काम लवकरात लवकर केला. आणि हळद लावताना खूप मजा येत होती, कारण आजूबाजूचं वातावरण थंडगार होता. तर मित्रांनो, हे सगळे आये घालता असे लाईनीत लाईनीत हळदीचे कांदे. आणि इकडनं मी एक लाईन लावलं आहे, पण आता आपण ह्या वेळी आपण लावूया. दाखवते मी कसे लावायचे ते. हे बघा, हे दोन कांदे आहेत असे. हे दोन कांदे पकडायचे आणि एक ह्या लाईनीक आणि हे एक असे लाईनीक, हे बघा असे. आणि तसेच पुन्हा पुन्हा दोन घ्यायचे आणि पुढच्या दोन बाजू म्हणजे इतावरती, हे बघा एवढ्या एवढ्या अंतर लावायचे. हे बघा, एवढ्या एवढ्या अंतरावरती हे लावायचे. हे बघा, अशी पुरी लाईन आता मी लावीत जात आहे आणि सगळे झाले का दाखवतो तुमका. तर मित्रांनो, हे बघा, हळदीचे कांदे आमचे मस्त घालून झाले आहेत. ह्या ओळी पूर्ण झाले आणि ह्या ओळीवरती ना आपल्या कमी पडले, त्याच्याकडे आम्ही एक एक टाकला. आता हे बघा, आई आमची तशी मातीनं हुरवता, म्हणजे हलगत वरच्या मातीनं असा हुरवायचा, म्हणजे काय कांदे दडाक होय आणि पाऊस पडल्या पडल्यावर त्यांका हे बघ कोंब इलेले जातात अगोदर. तर अशी आपल्या फक्त माती घालूची आहे बघा, फक्त अशी वरती त्यांच्यावरती एकदम अलगद. पूर्ण अशी घालायची हळद कोणाक. तर मित्रांनो, आमची हळद घालून झालेली आहे मागे. हे बघा, तुम्ही जरी हळद घालीत असाल तर अशा प्रकारे हळद घाला, चांगल्या प्रकारे हळद येतात. आणि ह्या माझ्या आमच्या बागेमागे बघू शकताच की आमची शेती आहे. इथे तुमका लावणीचे वगैरे व्हिडिओ बघू भेटतील नंतर. भात पेरणीचो काय करूक गावलो ना व्हिडिओ. हे बघा, आई इकडे करता, हुरवता. दरवर्षी परिणामी यावर्षी आम्ही लेट घातला, कारण काका ऑफ झाल्या कारणाने आपल्या लवकरात लवकर हळद घालूक भेटली नाही, त्याच्या कारणाने आम्ही लेट घातला हळद यावर्षी. नाही तर आमचो पहिल्या म्हणजे जूनच्या पहिल्या आठवड्यातच आम्ही ही हळद घालतो.